नाव सांगा आपला. आज बाप्पाला आपण विसर्जन करताय, काय आठवणी आहेत? 11 दिवसांनी बाळाप्रमाणे आपण त्याला पूजा केला, काय सांगशील?
माझं नाव प्रफुल्ल पाटील. मी अजून काय सांगू?
नाही, आज आपण विसर्जन करताय, काय आठवणी आहेत, काय आठवणी आहेत 11 दिवसाच्या?
11 दिवसाच्या खूप साऱ्या मेमरीज आहेत. सो हे दिवस परत आठवण येईल.
कारण की आम्हाला असे खूप भेटले की रडलेत आज खूप मुलं आज बाप्पाला विसर्जन करताना. तर काय मागितलं बाप्पाकडे आपण? काय साखर वगैरे काय घातलंय का?
म्हणजे सगळ्यांसाठीच मागितलं.
हा, काय मागितलं?
आता ते सांग.
सगळ्यांना सुखी समृद्धी ठेव.
हो.
क्या बात. चालू आहे का? तुम्ही या का कचरा नाही बोला ना बाबा, तुझं नाव काय बाबा?
शार्दूल.
काय आठवणी काय आहेत? 11 दिवसात पूजा केलेली असतो, आज बाप्पा आज जातो तुला सोडून, काय सांगशील?
काय सांगतो सांग गणपतीबद्दल काय?
तू रडतोयस का?
नाही.
काय सांगशील आज बाप्पा जातोय तुला सोडून, तुला सोडून कशी पूजा केली?
काय सांगते सांग लवकर, ते बघायला बघ कॅमेरा
पूजा कशी केली बाप्पाच्या 11 दिवसाची?
समोर बघू ना. पूजा कशी केली? सकाळी केली का नाही?
हा.
हा,
ते कुठलं गाणं वगैरे येते?
हा.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या मग.
आमचे पोर माझे गणपती आणला म्हण बरं.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी लवकर या.
हा,
पुढच्या वर्षी लवकर या.
क्या बात, क्या बात.
काका, काय सांगाल, आज बाप्पाला आपण विसर्जन करताय?
बप्पा का आज विसर्जन के बाद बहुत आनंद आ रहा है और भावुक भी हो रहा हूँ. इतने समय से बप्पा की पूजा करने का सौभाग्य मिला, आज वो हमारे साथ, ये उनको विसर्जित करना पड़ता है. ये प्रकृति का नियम है, इसी हिसाब चलना पड़ता है. धन्यवाद.
आप सोलापूर के?
नहीं, मैं बाहर से, यूपी से हूँ. हाँ. गणपत बप्पा.
हर साल बिठाते हो घर पे?
हाँ,
नाही, हम बिठाते.
आप बिठाते हो.
अंकल जी का.
काय सांगाल काका, आज बाप्पा?
आज गणपतीचं विसर्जन करताना तसं फार म्हणजे जरा मनाला वेदना होत आहेत, कारण 10 दिवसाचा हा जो पर्व होता हा अतिशय चांगला पर्व, भक्तिपूर्वक सगळीकडे वातावरण होतं आणि जोपर्यंत गणेशजी घरात होते तेव्हा आनंदाचं वातावरण होतं. आज ठीक आहे, आज गणपतीला आपण हेच मागूया की असाच पर्व वर्षभर राहू दे, तुम्ही पुढच्या वर्षी येऊस. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवया. हा? काय काय?
डीजे बंदी टाकण्यात आलेली आहे.
हा, आणि गणपतीच्या या महोत्सवामध्ये डीजे बंदी जी केलेली आहे ती अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण काही गरज नाही त्याची.
म्हणजे बाप्पा पण खुश असेल.
हा, त्यामुळे बाप्पा सुद्धा खुश असणार आहेत. आणि या ढाल तोशाच्या गजरामध्ये जे आपण बाप्पाचं विसर्जन करतो ते डीजेच्या मध्ये येत नाही. इतरांना त्रास देऊन डीजेचं म्हणजे इतरांना त्रास देऊन विसर्जन करण्यापेक्षा आनंदाने आपण विसर्जन करावं. ओके, धन्यवाद.
आम्ही 2 नंबर झोपड आहोत. आम्हाला खूप आनंद झाला आहे बाप्पाला बसून. आणि आज आम्ही खरं तर आम्ही आज बाप्पाला विसर्जन करायला आलो आहोत. आमच्या छोटे छोटे म्हणजे लेकरांनी, म्हणजे 10 वर्षाचे, 12 वर्षाचे, 25 लेकरांनी मिळून बाप्पाला बसवलेले आहे. त्यांच्या खुशीसाठी आम्ही इथं विसर्जन करणार आलेलो आहोत. आणि लेकरं खूप माईस आहेत आज.
अच्छा,
आणि अक्षरशः एक 2-3 लेकरं तर आज रडत होते आमच्यातलं.
काय मागणं काय मागितलं बाप्पाकडे?
काय मागणं तर काहीच मागितलं नाही. सगळे आपल्या लेकरांना म्हणजे सगळ्यांना सुखी ठेवा एवढ्याच इच्छा आहे आम्हाला.
आपण खूप गुलाल उधळला आज.
आज आनंद
आनंद आनंद.
खूप जण रडले पण येते बाप्पाला.
हा, रडू येणार.
खरं तर आज आहे ना, आनंद पण तेवढाच होत आहे आणि विसर्जन करताना सगळ्यांच्या चेहऱ्यावरती दुःख पण तेवढाच होत आहे.
बाप्पाला पाठवताना एक आनंदाने पाठवायला पाहिजे.
आनंदाने पाठवायला तर पाहिजे, पण बाप्पा जात आहे ह्या दुःखानं ना आता मन भरून येत आहे आमचं खरं तर.
काय सांगशील, तुझं नाव काय?
संकेत सिंग ठाकूर.
अच्छा, काय आज बाप्पा जातो तुला आवडला?
काय नाही, आज फक्त आता आज बोर होत आहे.
हा, कसं तर बोर होते बाप्पा जातोय, आता करमणार नाही घरामध्ये.
हा. नाही.
हा? एक बाप्पासाठी गाणं होऊन जाते छान पैकी. आम्ही बाप्पांना गणपती आणला ते काय वगैरे गाणं तसं कुणाला येत इथे, कुणाला येत आहे? अच्छा, तो डान्स करताय बाप्पासाठी.
तर
एकदा गणपती बाप्पा मोरया मोठा. Okay, thank you. Solapur Savera news. हा, येते येते, लाईव्ह चालू आहे, चालू. काका, काय सांगाल आज बाप्पाला विसर्जन करताय?
खरंच खूप वाईट वाटायला लागलंय. गणपती बाप्पा एवढे दिवस, 10 दिवस कसे गेले हे कळालंच नाही आम्हाला. आज खरंच गणपती बाप्पा विसर्जन करताना डोळ्यात पाणी यायला लागलंय.
अच्छा अच्छा, कुठून आला सर, आपलं नाव?
माझं नाव संगम स्वामी आहे. मी सेक्युलर आलेलो आहे.
कुठून आला? आज महानगरपालिकेचा हा जो नियोजन केलेला आहे कसा वाटतंय? छान पद्धतीने केलेला आहे.
हा, छान वाटतं ते, खरोखरच छान घडते. म्हणजे कचरा इकडे तिकडे कुठे टाकतात तिथे टाकलेले आहेत, एक व्यवस्था केलेली आहे, खरंच खूप चांगले केलेले आहे.
11 दिवसाचं काय आठवणी आहेत बाप्पाच्या?
तर खूप आठवणी आहेत. गणपती बाप्पा रोज पूजा करायचं, प्रसाद, सगळे सगळे फॅमिली लोक एकत्र येते, पूजा वगैरे करतात, चांगलं वाटतं.
काय मागणी काय मागितलं बाप्पा? काय स्वतःसाठी मागितला, नागरिकांसाठी मागितलं, काय मागितलं?
सगळ्यांसाठी मागितलं, सगळ्यांना खुश ठेव, आनंदात ठेव.
जे डीजे बंदी करण्यात आली आहे ती योग्य आहे?
खरंच योग्य आहे ते. डीजे मध्ये आज जरा बरं वाटायला लागलं की डीजे बंद केलंय. जे आपले पारंपरिक खेळ आहेत, लेझिम, झांज, हे जर असले तर खूपच चांगलं वाटतं, लोकांना पण चांगलं वाटतं ते. हो, धन्यवाद.
ये सवेरा न्यूज है और सोलापूर कट्टा न्यूज है. काय नाव बाळा तुझं?
प्रणव.
प्रणव, कुठून आलास?
विजापूर सोडावं.
अच्छा, आज खूप खुश दिसतोयस, बाप्पाला आज पाठवतोयस, काय सांगशील, काय आठवण येत?
काय बाप्पा आल्यावर मला चांगलं वाटलं खूप.
हा, तुझा आवाज पण बाप्पासारखाच आहे रे. बोल बोल बोल.
मला खूप चांगलं वाटलं. आता आम्ही विसर्जन करायला चाललोय आणि मला आज असं वाटायला की अजून थोडा दिवस राहावं.
राहायला पाहिजे होतं.
हा.
अच्छा, बाप्पासाठी एक गाणं होऊन जाऊ दे. येत? मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
Thank you. वो एक ग्रुप आ रहा, उनका ही लेंगे. हाँ? गणपती बाप्पा. देखो यार.
मोठं आहे ना? नाही, येऊ दे की इथं. त्यांचं घेऊ. काय साहेब, काय सांगता, जोडीने आलात आज विसर्जन करण्यासाठी?
विसर्जन एकदम जोरात झालेलं आहे. यावर्षी डीजे मुक्त झाल्यामुळं त्याच्यामुळं ते छान वातावरणामध्ये सगळं चालू आहे.
काय मागणं मागितलं गणपती बाप्पाकडे 11 दिवसानंतर?
11 दिवसांनी लवकर, जेवढ्या लवकर येईल सोलापूरला IT park वगैरे झालं तर ते तर लयच अगदी म्हणजे बाहेर गावी जाण्यापेक्षा सोलापूर मधलं उद्योग क्षेत्र जास्त वाढेल.
हा, क्या बात आहे. हा हा हा, हे मागितलं बाप्पाकडे. क्या बात आहे. पहिल्यांदा कुठल्याच आपला IT park व्हायला पाहिजे म्हणून.
Thank you sir.
क्या बात आहे. काय सांगाल, उत्साह भरपूर आहे, कुठून आलात?
घरात ना सर.
काय बोलताय? अच्छा. आज आपण बाप्पा जातोय, काय सांगाल?
काय दुःख होते, हा बरं वाटतंय.
हा हा,
त्यांना काय सांगायचं, फक्त आमच्या जरा शहराला जरा नीट बघा, शहराला जरा व्यवस्थित ठेवा, बस, बाकी काय.
काय म्हणताय? हा हा
गणपतीला कधी म्हणजे असं तोडाफोडीने टाकू नये, नीटनेटकं टाकावं गणपतीला.
हा, आम्ही बघितलं खूप जण रडले पण आज तुम्ही आज एकदम आनंदी आहात. काय सांगताल, गणपती बाप्पाला 11 दिवस कशी पूजा केला?
आनंदी आम्ही नाही, आनंदी गणपती बाप्पा होऊन चाललाय.
क्या बात आहे, क्या बात आहे. एकदा जोरदार होऊन जाऊ गणपती.
गणपती बाप्पा.
काका, काका, कुठून आलात, काय नाव आपलं?
सैनिक नगर, सोलापूर.
आज बाप्पाला आपण अंतराने निरोप देत आहे, काय भावना जुडलेल्या आहेत 11 दिवसानंतर ना?
हो. काय नाही करायचं, सर्वांना चांगलं सुखी ठेवा. सुखी आणि समृद्ध ठेवावं.
या ना काका.
Solapurkaraंना सुखी आणि समृद्ध ठेवा, हीच गणपती चरणी प्रार्थना आहे.
जे डीजे बंद करायचं योग्य वाटलं तुम्हाला?
अगदी छान, अगदी मस्त, छान.
काय काय म्हणताय?
डीजे बंद केलं बरं, चांगलंच आहे.
बरोबर, म्हणजे बाप्पा पण खुश आहेत असं वाटतंय.
डीजे मुक्त शहर झालं बरं. मस्त, खुश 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 खुश. हा, कुठं आवाज दिसतोय का?
अच्छा, हा हा.
मस्त मस्त मस्त, छान आहे.
आजी, आपण पण आलेला आहात, आज नटून थटून आलेला आहात, काय सांगाल, बाप्पा 11 दिवस नंतर आज पाठवताय?
हो हो, सैनिक नगर छान वाटतं.
छान वाटतं. 11 दिवस पूजा केली बाप्पाची?
हो हो, केलं.
अच्छा, काय सांगाल, काय मागणं मागणं मागितलंय का?
काय मागावं सांगा, सगळं पुढच्या वर्षी लवकर यावं मागत नाही सगळं एवढं.
ओके. ओके.